भाई लयच भारी गॉगल आहे, घालून पाहू का? भाऊजी कसा दिसतो गॉगल?
हा सायकल सायकल नाही येत.
अहो सायकल नाही, गॉगल कसा दिसतो म्हणे, गॉगल चष्मा.
चष्मा चष्मा.
हा चष्मा वय एकदम छान दिसतो, एकदम सुंदर, एकदमच गोड.
लय भारी दिसते.
भाऊजी फोटो काढा ना एक.
हा फोटो
मोबाईल चांगला आहे का पण तुमचा?
काय?
मोबाईल चांगला आहे का? क्लॅरिटी आहे का? क्लॅरिटी काढा मग फोटो.
हा आहे ना, आहे ना, आहे ना. अगो बाबो लईच भारी आला ना फोटो. तुम्हाला सांगतो, हे बघा फोटो.
अगो बाई काय भारी दिसत रे की तू, खरंच ना.
बाई बाई
दे दे मला घालून बघू दे.
तू पण काढ फोटो.
हो माझा पण काढा फोटो.
हा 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 तुमचा, हा तुमचा. वय
छान आला का?
अगो बाबो लईच भारी दिसतोय तुम्हाला गोगल, हे बघा ना.
भया किती सुंदर. मी काय म्हणते
लयच भारी आहे.
हा
भाऊजी, याच्यातून असं काळा काळा का? अहो, मी इकडे बोलत आहे तुमच्या सोबत.
काय
याच्यातून असं काळा काळा काय बरं दिसत?
ते गोगल आहे ना, गोगल घेताना काय झालं, पुण्यामध्ये ना बस स्टँडला घेतला आणि कमी पैशाचा आहे, त्याच्यामुळे जास्त काळ दिसत ते.
हा
झाल्या वैताग आलाय पार गावात फिरून.
अरे वैताग येणारच आपल्याला, वैताग नाही तर काय? काय रे
वश आहे काय रे?
हादाच वाशाची ठेवू.
मला वाटलं रात्रीचा घेतला होता.
<laughs> नाही नाही नाही,
अरे बघितलं का?
हा
अरे बघ ना तू सुगंधाच्या शेजारी काय बसला आहे.
अरे ते सुगंधाचा सोड, ती वहिनी बघ.
देतीन का बाई आपल्याला?
आम्हाला द्या ना तो गॉगल.
धरा ना तुमच्यासाठी आहे.
अय्या खरंच आहे भाऊजी, तुम्ही लयच भारी हो.
आणि मग हा, मग
पहिला फार वाटोळ केलं बघ ती. म्हणजे माझ्या बायकोची बायको नादाला लावली, सुगंधा नादाला लावली तिने. हा आपल्याला तर काही ठेवलंच नाही गावात.
हा
सेल्फी घ्या ना एक.
बर बर आणतो.
अहो कुठे चालले?
कुठे चालले?
आताच म्हणले ना तुम्ही कुल्फी, कोणता फ्लेवर?
कुल्फी नाही, बसा.
बसा खाली.
सेल्फी सेल्फी, फोटो फोटो घ्या फोटो.
सेल्फी म्हणा ना मग.
हा
मग कुल्फी कुल्फी काय म्हणता?
याच काहीतरी करावं लागन राव.
आपण म्हणतो त्याला वशा, पण तुला सांगतो ना पुण्याचं पाणी प्यायला बे नाही ती. झुमऱ्या परवडला वशा नाही.
याला आहे ना आपण याचे दातच वाचून टाकू.
तरच काहीतरी करावं लागेल आपल्याला.
चल
हा एक नंबर.
घेऊनच घेऊ आपण आता.
काय झुंबर भाऊ,
आता उंबर कोण?
झुंबर भाऊ असं भाऊ म्हणला त्यो.
चा भाऊ असं म्हणायचं होतं.
हा मग वसंत नाव आहे ना मला एक, वसंतराव म्हणत जा.
अहो कसं दिसतंय मला गॉगल?
लयच भारी दिसतंय. माकडाने काही घातलं तर चांगलंच दिसत.
हा
तुला काय पाहिजे लाकडात?
ते लाकडं कोण म्हणलं?
आता तू म्हणला ना.
मी म्हणलं माकडाने काही घातलं तर चांगलंच दिसत.
बघा वहिनी, माकड म्हणला तुम्हाला.
होय झाले.
हा
ए लाकडं म्हणला ना तू, चुलीला सरपण लागत तुला लाकडाचं.
माकड म्हणला तो माकड.
काय
माकड नाही, शामरावाची बायको आहे ती, असं म्हणला.
ए वहिनी काय सायको आहे का? काही काय बोलतो रे?
माझी बायको आहे म्हणला त्यो.
हा
मला काय माहित नाही का तुझी बायको आहे? मी अरे 4 दिवस कलावर होतो तो लग्नाला आणि तू काय मला सांगत सांगा वहिनी याला.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
हा
पण एक सांगू का हो, लयच भारी स्वभाव आहे भाऊजींचा, लयच मस्त आहे.
हो
4 दिवस झाले गावात आले, पण असं वाटतं कधीपासून गावामध्ये राहते ते, असे मिळून मिसळून, लयच
इतके मिसळलेत आमच्या.
मग बघा आता स्वभाव काय साधा भारी काय त्याचा.
भारी.
गावातली म्हैस म्हणू नका, गावातली कुत्री म्हणू नका, सगळं त्याच्या माग म्हणजे प्रेमाने
हा
प्रेमाने.
लटांबर त्याच्या माग असत. एवढा चांगला स्वभाव आहे याचा.
तुम्हाला सांगू का शामराव, तुम्ही काही म्हणा म्हशीचा कुत्र्यांचं मला माहित नाही, पण आमच्यात तर एवढे भारी मिसळलेत ना, 4-5 दिवस झाले देऊन. गावात असं कुणी म्हणतच नाही आम्हाला की शामराव झालं कुठे येऊन जाऊन ते भेटले का, असं वाटतं का तुम्ही असं सारखेच.
खरं आहे ना, यांच्यात आणि म्हशीत काय फरक आहे?
जनावर कुणीकडचे.
नाही हो, तुम्हाला नाही म्हणलो मी, याला म्हणत होतो.
हा
हा पण तुम्हाला सांगू का, येडं झुंबर गेलं ना ते बरं झालं, त्याचा भाऊ जरा बरा आहे, कमी
हा
आहे का वहिनी, आता तुम्ही येड्यावणी करायला लागला त्यांच्यासारखं.
ऐकायला येत.
तुम्ही काय आता उंबर उंबर लावलंय?
झुंबर झुंबर तुमचा भाऊ.
झुंबर भाऊजी म्हणलं दे,
हा झुंबर वय
हा ते गेलं बरं झालं म्हटलं.
येडाच होता ते.
ओ
पेडा कालच दिला ना पेडा, आता इतकं पेढे द्यायचे.
हा हा पेढे वाटले ना तिने.
सांगा बरं वहिनी.
हा
येडा येडा येडा
येडा. हा हा हा
झुंबर भाऊजी ते गेले ते.
हा माझ्या भावाला येडा नका म्हणू, हुशार आहे तू.
नाही नाही लय हुशार, पण
हा
तुमच्यासारखा अपडेट.
तुमच्यापेक्षा तुम्ही लय भारी.
हा हा भारी
सुगंधा, तू असं कुणा सोबत बी फोटो नको काढीत जाऊ बर का, लोक तुला आहे ना सगळे गावातली नावं ठेवतील.
गॉगल दिला ना तुम्ही, लय भारी.
अयो झालं भाऊजी.
गाव ठेवतील.
हा थांबा, का बरं नाव ठेवती? तुमच्यासोबत मी गप्पा मारत तेवढ्या लोकांनी नाव ठेवलं.
आमचं वेगळं आहे.
आमचं वेगळं, आम्ही दोघं गावातले, नवीन आलाय गावात असं म्हणलं.
नवीन कशाची, आता आपल्यासोबत आपल्यासारखेच झाले ते.
ओ
अरे गावाला नाही ना माहिती कोण आहे.
हा
अहो कस काय माहित नाही, आपण जाऊ ना झुंबररावचे भाऊ आहेत म्हणून, एवढं काय.
हा
आणि इकडं पा, लहान धीर आहेत ना ते, धीरासारखे लहान. असं कसं ते तुमच्या भावासारखेच आहे, तुमच्यात मिळून मिसळून राहतात, आणि कशाला नवीन म्हणायचं त्यांना?
मेंदूवर चष्मा लावला तेवढा खाली घ्या म्हणजे जरा प्रकाश पडत.
<laughs> मग दारचिक मेंदू चलेन नाही म्हणजे
हा
अय तुला काय भोंद वाटलाय का वहिनी?
बोलन.
काही काय बोलत आहे
कायच करो बाई,
अवघडच झालं बुवा आता.
भोंदू नाही म्हणला त्या.
मग?
मेंदू चलन असं म्हणलो मी.
म्हणजे तुला म्हणायचं वहिनीला मेंदू नाही.
अरे मेंदू बिंदू
बघा वहिनी.
मी आता यांना पाहतेच घरी गेल्यानंतर.
हा बघाच.
हा
तुला काही काही खरं नाही तुझ्या नवऱ्याचं.
तू जरा माणसात येत ना बसायला तिकडं
नाही पाहतेच जरा.
हा
मग
पारावर वगैरे.
पार
आम्ही कोण आहे?
एका माणसं नाही काय? बघा आता वहिनी.
आम्ही कोण आहे?
तुम्ही बाया माणसं आहेत.
हा ना, तुम्ही बसले चालतं, मग त्यांना बसू द्या ना. जावा तुम्ही काम बघा, भाऊजी बसा. अहो इतके चांगले आहेत ना, तुम्हाला काय सांगू, केव्हा असं असं जाम झालो. तुम्हाला माहिती का त्यांनी आमच्यासाठी एवढा चष्मा पण देऊन टाकला आम्हाला, असा लावून आम्ही सेल्फी काढले.
फुकटचा गोडच लागत बाईला.
हा
ए तुझ्या जिभेला काही हाड आहे का नाही? वहिनीला तू म्हणतो का तू? सुगंधा वहिनीत ना ते आपल्या.
वशा मी द्वाड नाही म्हणलो, गोड म्हणलं.
हा मग
गोड गोड म्हणजे चांगले चांगल्या चांगले आल्याला.
खोडावर उठून ती कुठं सांगत बसतो.
बुडं झाली नाही ती.
हा
हा नाही, जावा घरी जेवण बिवण करावं आता.
हा
हो शामराव बसू द्या ना, हो असे काय करता?
लईच गोड लागत आहे तुला बसलाय ते होतं.
हा.
अहो आता बसू दे, चांगला गप्पा मारताय, जा तुम्ही तुमचे काम बघा. सांगा सुरेखी.
ओ बसू द्या बरं, बसलोय थोडा वेळ. चांगले बोलतात भाऊजी, पुण्याचं सांगतात आम्हाला काय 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 गमती जमती.
हा
तुम्ही तर कधी काय सांगत नाही, नेत नाही फिरायला. कमीत कमी ते सांगा तरी पुण्यामध्ये कसं काय भारी भारी.
हा हा
तिकीट काढ भाऊ पुण्याचं आणि जा तुळशी बागेत घेऊन फिरायला त्यांना.
आम्हाला ना, अहो मी तेच म्हणणार होते.
हा हा काय का बघ, यांना कळतच नाही काय बोलू तुम्ही.
जातो जातो जातो.
हा ये मग.
हा ये.
खरंच तिकीट काढून आणता भाऊजी?
कायच
तुळशी बागेत जायचं पुण्याला.
कोण म्हणलं?
आता म्हटलं शामराव.
काय?
झालं.
हा जातो. येऊ का? चष्मा राहू द्या तुम्हाला.
हा.
ए दे चष्मा राहू दे का भिकारी का काय तू?
ए ए काही बोलतो का? राहू दे, बिसलरी शिवाय पाणी पित नाही आपण.
कुठून गडू पाणी भरून आणलंय काय माहिती.
तुम्हाला राहू द्या.
अहो नाही नाही घेऊन जा.
राहू द्या, राहू द्या.
अहो
भाई पाणी पण
किती चांगला स्वभाव बाईला, पाणी पाजलं.
हा हा बाईला पाणी पाजलं.
तुम्ही कधी आणलं का बिसलरीचं पाणी? त्यांनी तरी पाजलं घरी असताना. तुम्ही हॉटेलला गेल्यावर मी म्हणते जगातलं पाणी पिवतून
चांगलंच असतं ते. हा हवा खायचं तुला सांग बरं, पडायला
खरे खरे.
चांगलंच असतं.
लागलं भाऊ इथे ते पायी.
मला बी बसू दे भाऊ.
काही कळतं का तुम्हाला गावात तो नवीन आहे कसा आहे काय माहित असतं का आपल्याला?
हा
अहो शामराव पण ते चांगलेच आहे, ते आम्हाला काही वाईट बोललेच नाही अजून.
बाहेरून माणूस वरून चांगलाच वागत असतो, आत काळ्या म्हणत असतो, माहितीये का तुला?
सगळे अहो मला एक सांगा, सगळे तुमच्यासारखे काळ्या मारायचेच असतात का?
सदा भाऊ कायम सांगत असतील.
वरतून चांगले ना आतून काळे?
बघितलं का आपण?
हे बघा, ते झुंबररावांचे भाऊ आहे म्हटल्यानंतर ते भाऊजीच झाले का नाही? भाऊजी म्हणल्यानंतर चांगलेच असतील.
बरं त्याच्यात तोंडावर त्याच्या भावाला येडं म्हणता, ते तुम्हाला काय चांगलं म्हणन का?
अहो असं मी त्याला कुठं ऐकायला तर येडाचं तेडं म्हणत होतं ते.
चल होय घरी चल.
जा घेऊन घरी श्याम्या.
चष्मा दे सुगंधाला, आपल्या घरी मस्त पडले देऊ टाक तिला, तिलाच पाहिजे, लय आवड आहे. ये चल.
उद्या आले तर फोटो काढायला दे बरं का.
reel काढा नंतर थोड्या वेळाने, बाय घरी
ये.
झाल्या समजून सांग तिला.
हा.
आता काय किराणाची यादी घेऊन बसली काय माणूस गावातून आला की किराणाची यादी घेऊन बसला, जा लगेच किराणा आणायला.
अहो नाही, तुम्ही खाली बसा पहिले, खाली बसा.
काय झालं?
हे बघा ना कोणी काय लिहिलंय.
सुरेखा वहिनी तुम्ही खूप सुंदर दिसता, तुमचं तर शब्दात वर्णन करता येणार नाही तुमच्या सौंदर्याचं, पण तुम्हाला मिळालेला नवरा शामराव तुम्हाला शोभत नाही.
कसा राहतो गायबान्या, तुमच्याकडे लक्षच नाही त्याचं. गुलाबाचा झेंडू झालाय पार. काय सौंदर्य आहे तुमचं, काय ते डोळे, काय ते नाक, काय ते ओठ, काय ते केस. नुसतं बघत राहावं वाटतं आणि केसांशी खेळत राहावं असं वाटतं आणि तुमच्याशी गप्पा मारत असं वाटतं कोणत्या विश्वात हरून गेलो मी. आणि काय तुमचा नवरा श्याम्या कायम मध्ये आडकाठी घालतो. मी गावात आल्यापासून तुम्हाला पाहिलं आणि पाहतच राहावं असं वाटलं. मला खूप काही सांगायचं आहे, पण भेटलं की सांगेन. तुमचाच आवडता लाडका. कोण आहे सुरेखा येऊ? कोणाची हिंमत झाली तुला चिठ्ठी लिहायची?
अहो अहो मला खरंच माहिती नाही.
लवकर सांग. तुला माहित कसं काय नाही? एवढं तुझं वर्णन करतो मी, तुला चांगला ओळखीचा आहे तो.
नाही, मला खरंच माहिती नाही हो.
तुला लई वेळा सांगितलं परपुरुषाबरोबर हसून खेळून बोलायचं नाही म्हणून, पण तुझी सवयच जाय ना.
म्हणजे ते गावात आलेले भाऊजी तर नाही?
अरे हा, बरोबर ओळखलं तू. तो वाशाचे 100%. तुला सांगत होतो मी चांगला माणूस नाही तो. हा, अरे पुण्यात राहिलेला आहे तो, त्याला असं चांगलं जमणार आहे का राहायला? हं, तुम्हाला असं फित्रीला गोड बोलून फोटो काय काढतो, हसत काय बसून तुला वाटत भाऊजी भाऊजी. अगं तुला माहित नाही किती केलं तर पुरुषाची जात आहे ती. तू चल त्याच्याकडं,
थांबा आता द्या ही, मी बघतेच त्याच्याकडं.
चल तू चल, त्याला सरळच करायचं तुला सांगतो मी आता. हा ए जाल्या जाल्या
हा
चालू भाऊजी
इकडे ना.
काय रे?
अरे ते कुठं ना करून ठेवला ना त्या वाशानी.
काय?
अरे हे काय माझ्या बायकोला चिठ्ठी लिहिली त्यांनी.
त्यानी वाशानी?
हा
मग आता त्याला हाणायचं का?
आणायचा निबार चोपाय तुला सांगतो.
चल त्याला मोळीवानी उचलू उचलू आपटी तो गाड्या.
चाल.
हा चल. बघितलं का इथं आळस येत बसलाय. अरे वाशा, माझ्या बायकोला चिठ्ठी कोण लिहिली?
अरे बाबा मी सुट्टीवरच आहे, सुट्टी म्हणून तर गावाकडे आलोय.
तोंड बंद करत थोबाड बंद करतो आता. तुला काय सांगितलं मी? हा टाक इकडे चिठ्ठी.
हा
कोण लिहिली? कोण लिहिली?
काय वाचित येत नाही मग हे सांगा ना.
बघा
सुरेखा वहिनी तुम्ही खूप सुंदर दिसता, तुमच्या तर शब्दात वर्णन करता येणार नाही. ओय, तुझ्या बायको लव्ह लेटर लिहिलं काय?
माझ्या बायकोला लेटर लिहिलं काय? तो स्वतः लिहिलं आणि
श्याम्या धर याला
अयो
मला चांगलं सांगतो.
वहिनी वावर ऐकून.
हा बायाला माझ्या बायकोला चिठ्ठी लिहितो आणि परत म्हणतो.
काय रे? हा हान
हा
अरे मी नाही,
बस बस बस
हा बस काय बस. हा डोळे काढून बाहेर काढून यायची लाज वाटते का तुला?
धर ही टोपी.
वहिनी वहिनी म्हणतो तू चिठ्ठी लिहितो तिला.
हा
मी कशाला चिठ्ठी लिहिन राव, मी नाही लिहिली राव चिठ्ठी. उगाच काही आळ कसा घेतो राव तू मायावर.
काय घेतो म्हणजे? हा आळ घेतो म्हणजे तूच लिहिली. गावात थोडी हिंमत आहे का माझ्या बायकोकडे पाहायची? गावात तुझी एक नवीन आहेस आणि तिच्याशी गोल गोल गप्पा मारित असतो तू.
नाही राव, मी कशाला चिठ्ठी लिहू.
तुला सांगून ठेवतो, हा परत जरा असं केलं ना तू काही जिवंत सोडणार नाही, तुला सांगून ठेवतो.
श्याम्या ह्यो असा बोलणार नाही, याला धर.
आता कसा कबूल झाला, आता कसा कबूल झाला, चुकलं म्हणायला लागला आता.
हा हा गाड वा चल निघ.
निघ इथून. तुला सांगतो गावात जर एखाद्या परत दुसऱ्या बाईकडे जरी पाहिलं ना तुला गावातून हाकलून देऊ सांगून ठेवतो.
हा
हा चल निघ, चुकलं म्हणतो. हे ना अशी अशीच वटणी आणायला लागते तुला सांगतो.
हा हा नाही तर
बघितलं का गोड बोलायचे परिणाम येते.
हा.
अगं कधी कुठल्या परपुरुषाबरोबर बोलायचं नसतं. चल.
आम्ही काय कशाला थांबू.
दोन दोन चिठ्ठ्या त्या व्हॉट्सअपच्या जमान्यामध्ये चिठ्ठ्या कोण लिहितंय? अयो I love you Sugandha, मला तर तू लई जाम आवडती बघ. शामरावला जेवढी आवडती त्याच्यापेक्षा जास्त मला आवडती. हा मी तुला पाहतो काय पाहतो तिकडं घेऊन जाईन, पाहिजे तिकडं घेऊन जाईन, तू यायला तयार पाहिजे फक्त. हा तू सांग लगेच, येतो मी तुला भेटायला. मला तुला एकांतात भेटायचो बाबा बाबा, फक्त श्याम्या नको संग माझ्या, मला तू मनातलं लई काही सांगायचो, त्याच्या मनातलं एकदा भेट तो माझी सुगू, अगो भया सुगंधाची सुगू केली, मग तुला सगळंच कळन. तुझ्या आवडत्या गावातला जवळचा तुझ्या कामाचा कामात येणारा तुझा नाव नाही टाकत, तुला सगळं कळालं असं कोणते नाव नाही टाकत. हिच्यावर काय ह्या लोकांना लाज सुद्धा वाटत नाही. सुगंधा तुला खूप काही सांगायचं आहे पण सोबत नाही मी तो गैबाना जाल्या असतो म्हणून काय बोलता येईना, पण खरं सांगू का तुला, तू ना माझ्या बायकोपेक्षा खूप सुंदर आहे. तुला खूप बोलावं वाटतं, तुला फिरायला नाही वाटतं लांब कुठेतरी. तुझ्या सौंदर्याचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. ऐक ना, मला तुला भेटायचं, भेटायला येशील का? तुझाच याच्यावर पण नाव नाही. 100% ह्या चिठ्ठ्या इकडं जालासोबत नको म्हणतो, इकडं श्याम्यासोबत, म्हणजे ह्या दोघांनीच लिहिल्या. दोघांना आहे ना आता बघतेच मी, लाजा वाटायला पाहिजे यांना मला चिठ्ठ्या लिहायला.
काय
कमून ना पाहिल्यासारखं करतो मला, काय झालं एवढी गडबड काय?
अरे मला तिकडे आहे ना खालच्या आळीला बोलिले, लय मोठं काम आहे.
येऊ का सोबत मग?
नको नको, मी माझा एकट्याला बोलिले, मी जाणार आहे माय तिकडे वावरात ते म्हणले तू एकट्याचे आजच्या दिवस उद्या श्याम्याला आण म्हणून कामाला.
बर बर बर.
कामाला चाललोय मी.
जायला का म्हणून असं वागवतोय? जाऊ ते गायबानच नाही तरी ते.
चाल्या तुला यो यो दिवस कुठून उजाडाय या बाबा. उघड उघड उघड. अयो जालू तुम्हाला मला भेटायचं आहे. एकदा तुम्ही मला भेटायला का तुमची इच्छा असेल तर आज दुपारी पिपळाच्या झाडाखाली झाडाखाली या. शामरावला याच नाव कशाला टाकलं? यातानी काही सांगायचं सांगू नका, तुम्ही एकटेच या. बरं झालं एकट्याला बोलले. आयला जाल्या नाव नाही टाकलं. अरे जाल्या तुझ्या डोक्यात आलं का? नक्की चिठ्ठी ना सुगंधानीच लिहिली असेल. सर जाऊ.
आईला चिठ्ठी कोण लिहिली असेल मला? गावात कोण आहे मला चिठ्ठी लिहायला? बघू तरी. शामराव, मला तुम्हाला एकांतात भेटायचं आहे. तुम्ही एकटे असताना तुम्ही नक्की याल ही इच्छा. पिंपळाच्या झाडाखाली दुपारी या आज. जालूला यातलं काही सांगू नका. हायला चिठ्ठी कोण लिहिली असेल मला? गावात नाही तरी दुसरं कोण आहे मला जीव लावणार? सुगंधाच असणार आहे. आणि बरं झालं जाल्याच खालच्या वावरात गेला एकटाच मी. सुगंधा आलो मी लगेच.
कुठं चालली सुरेखा? बरं झालं इथंच भेटली.
काय झालं?
अगं काय झालं काय ते तुझ्या नवऱ्याला जरा समजून सांग, नीट सांभाळ त्याला. हे बघ कशा चिठ्ठ्या लिहितोय.
चिठ्ठ्या कसं काय म्हणते माझ्या नवऱ्याने लिहिलं? त्याच्यात तर माझ्या नवऱ्याचं नाव नाहीये.
अगं त्याच्यात नाव टाकायची काय गरज आहे? धडधड दिसतंय ना, जाल्याला नको सांगू, म्हणजे शामरावनेच लिहिली असणार आहे.
बाई पण आहे ना माझ्या नवऱ्याचं बिनकामाचं नाव घेऊ नको. त्याच्यात काय माझ्या नवऱ्याचं नाव नाहीये आणि बिनकामाचं माझ्या नवऱ्याचं नाव नाही घ्यायचं, मी तर सांगते.
तुला तर तुझ्या नवऱ्याचीच कड येणार आहे.
मी तर पाहते ना आता माझ्या नवऱ्याचं नाव कशी घेते ती.
एवढ्या दिवसातून हात कोमल हातात येईल.
आता यांचा बेतच बघत चांगला. कुठे चाललाय हा एवढा? याला बघत जर मी आता कसं पळतोय कसं पळतोय. आता याच्या मागं पळणार आहे का मी बिल्लाला कोणी काढून?
हायला इथं मग आधी निघाली. चले श्याम्या.
पाहिला काय लाग बघा चालली सुगंधा, लई आतुरता लागलेली दिसती भेटायची. श्याम्या आज काय चान्स सोडू नको रे भाऊ, काय असं ते मनातलं सगळं बोलून टाक, अशी संधी पुन्हा नाही श्याम्या तुला. चल.
ज्याला इथं कशाला आलं एवढा कोचड्यामध्ये, कुठे गेलं काय माहिती आता.
माझ्या आधी आली होई तू?
तुमच्या आधी?
तूच म्हणली नाही इथं पिपळा झाडाखाली.
हा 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 हा
हा.
बरं तुम्ही बोलवलं होतं मग बोला ना आता.
तू टपकला का घारी सारखा कावळा सारखा साधा कादा कसा डोळे लावून बघतो रे, जिथं अंड ठेवलं ते टूच मारितो नाही का?
अरे जाल्या तिकडे तरफाडा सगळीकडे काय लागलं आमच्या मध्ये
तू तर पडा होता ना तिकडे केलता ना जा ऊसा, तिकडे काय आला आता बसायचं ना तिकडे ऊसाला माती लावीत.
असं ना? अरे तू नशी माणसावर नजर असते, कोण कुठं चाललंय कोण कुठं चाललंय. हा मला बोलायला होतं सुगंधाने, आहे की नाही? कशाला आला रे तू?
तू बी तिकडे साधा कादा असा डोळा वाचून बघतो, हे कुठं चालला ते कुठं चालला. सुगंधाने मला बोलिले इथे भेटायला आणि बोलायला.
ए इथून निघायचं काय कळलं ना? सुगंधानी आहे ना मला बोलवलंय, आहे की नाही सुगंधा? आणि आम्हाला दोघांना बोलायचंय. चाल निघ.
ओय आम्हाला दोघांना बी बोलायचं श्याम्या, तू कशाला आला मोदी? मी बोलणार आहे सर.
कशाला मध्ये आला म्हणजे? मला चिठ्ठी बहिणी देऊन बोलले,
अरे बस करा रे, केव्हाच काय झालं तुमच्या दोघांचं?
मला चिठ्ठी नेऊन तो बोलिला ना भेटायला, मला बोलिले.
मला बोललेलंय. तू कोणाला बोलले तू?
अहो, मी कशाला तुम्हाला चिठ्ठ्या लिहिली, तुम्ही दोघांनी मला चिठ्ठ्या लिहिल्यात.
अयो
काय चाललंय इथं तुमचं? झालं का खेळून बिळून झालं?
हा मग इथं कबड्डी कबड्डी खेळत होतो आम्ही, तू आली आता खेळायला.
तेच तर चाललं होतं आता.
हा
ए तू कशाला आली इकडं?
का हो? काय करायला लागले इथं तुम्ही? मी कशाला आले म्हणजे तुम्ही काय करायला लागले इथं?
कशाला म्हणजे आम्हाला चिठ्ठी लिहिली होती, बोललो होतो सुगंधाने.
हाय बोलिलं होतं त्या.
कोणी मी ना?
हा
या दोघांनी मला चिठ्ठ्या लिहिली, तुला म्हंटल नाही का मी तुझ्या नवऱ्याने चिठ्ठी लिहिली?
अयो हे बघा आम्हाला बी लिहिली हा बघ
हे बघ
हे बघ, मला बी चिठ्ठी लिहिली सुगंधाने बोललं इथं.
बघ बघा.
जालू, तुम्हाला मला भेटायचं आहे एकांतात. अरे बाबा शामराव, मला तुम्हाला अरे या चिठ्ठ्या मी लिहिल्याच नाही, माझं अक्षर आहे का?
अयो
कळलं सुगंधा मला.
मग कोणाचं आहे? हा
ह्यो सगळा जाव आहे ना वाशान नाक वाशाच आहे.
यांना मी हा
तुला कालचा मार्क कमी पडला ना, यांनी डाव साधला. ह्यो काल याला मी माझ्या बायकोला चिठ्ठी लिहिली म्हणून मारलं होतं ना, म्हणून यांनी आमच्या नावाने तुला तुझ्या नावाने आम्हाला चिठ्ठी लिहिल्या.
हा
अरे बघतो काय, धर त्याला आणि चोप.
एक मिनिट थांबा,
सुगंधा वाचा मला.
एक मिनिट, अजिबात त्याला हात लावू नका.
का?
या चिठ्ठ्या मी लिहिल्या.
हा
तू लिहिल्या?
हो, मला एक सांगा, तुम्ही ह्या वसंत भाऊजींच्या नावाने मला चिठ्ठी का लिहिली?
ए काही काय म्हणती तू? मी कशाला लिहू चिठ्ठी? कसं त्यांनी कबूल केलंय काल त्यांनी चिठ्ठी लिहिली होती म्हणून. उगा आणून घेऊ माझ्या काही बी.
मला माहिती आहे ना, त्यांना तुम्ही ना हाणून मारून कबूल केलं.
माझ्या सगळं लक्षात आलं. आणि का हो तुमचं अक्षर मी ओळखत नाही का? एवढा वर्ष झाले तुमच्या सोबत संसार करते, मला साधं तुमचं अक्षर ओळखायला येणार नाही का? केलं असेल तुम्ही सांगा हे असं.
तुम्ही त्यांच्या बरोबर एवढं गप्पा बिप्पा मारता, सेल्फी काढता, कोणत्या नवऱ्याला कसं आवडून झाल्या सांग बरं मला तू.
अहो शामराव, तुम्हाला कळायला पाहिजे, आपण एका गावात राहतो, एका कुटुंबासारखं राहतो, आणि ते पण तुमच्यासारखेच आणि तुमच्या मधलेच आहेत नाव. असं काही पण करत असता का? तेवढं तर कळायला पाहिजे ना यांना.
पण कमीत कमी तुम्ही हे सगळं करण्याच्या अगोदर व्यवस्थित विचारपूस करायची, व्यवस्थित बघायचं आणि मग एखाद्या व्यक्तीवरती आळ घ्यायचा. डायरेक्ट एखाद्या बाईवर आणि व्यक्तीवरती आळ नाही घ्यायचा. आणि का हो तुम्ही एवढ्या चिठ्ठ्या लिहिल्या, एवढी चिठ्ठी लिहून त्याला मारलं, त्यांना मारलं, हा, आणि मारूनच्या मारून वरून ह्या सारं प्रकरण उभं केलं, म्हणून या सगळ्या चिठ्ठ्या लिहिल्या मी आणि हे सगळं उघडकीस आणण्यासाठी या चिठ्ठ्या मी लिहिल्या.
तुम्हाला खरंच लाज नाही राव. हा, एवढ्या जवळचा मित्र समजत होतो मी तुम्हाला, आणि तुम्ही मित्रावर असा खोटा आरोप लावला आणि मला कार खुशाल बदा बदा मारलं राव तुम्ही. विश्वास ठेवा का नाही तुमच्यावर? अरे या वहिनीत माझ्या दोन्ही, हा यांच्यासोबत कसं वागायचं हे मला कळत नाही का? त्या माझ्या बहिणीसारख्या आहेत. लाज वाटली पाहिजे राव. जाऊ दे आता, झालं गेलं द्या सोडून, सगळे आनंदान राहू, गुन्ह्या गोविंदान राहू. चला घरी.
चुकलं आमचं बरं का, असं नाही म्हणणार झाले.
आणि हे घे.
बरं झालं भाऊजी तुम्ही समजून सांगितलं, नाहीतर ह्या व्यक्तीला सोडून ना आता मी निघूनच जाणार होते.
ए असं नको करू सुरेखा.
जाऊ दे आता.
पण मग आता इथून पुढं परत असं करायचं नाही आणि परत कोणावरती आळ घेताना एक वेळा नाही 100 वेळा विचार करायचा.
शामराव, पण तुमचं हे नेहमीच आहे. तुम्हाला बाई आणि माणूस म्हटलं की तुम्हाला वेगळंच काहीतरी दिसतं. अहो ते चांगले मित्र पण असू शकतात. आता दीर भाऊ जायचं ना, आता हे किती मस्करीचं असतं, एवढं तर तुमच्या डोक्यात यायला पाहिजे ना. चला
काय म्हणले मुंगूस?
चालले घरी, काम आहे तुम्हाला तर ऐकायला काही चुकीचंच येतं.
चला चला घरी.
चला चला.